नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मुलाने वाऱ्यावर सोडलेल्या वृद्ध नागरिकाला शिवसेनेने घेतले दत्तक. त्यांच्या उपचारासह त्यांची संपूर्ण जबाबदारी शिवसेना उचलणार असल्याची आमदार राजेश मोरे यांची माहिती. डोंबिवली पश्चिमेकडे राहणाऱ्या प्रेमकुमार या ज्येष्ठ नागरिकाला त्यांच्या मुलाने उपचाराच्या नावाखाली आश्रय ट्रस्टच्या समोर सोडून दिले होते.
या नागरिकाला मानपाडा पोलिसांनी उपचारासाठी शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केले असून मागील 3 दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र या वृद्धाला जवळचे कोणीही नातेवाईक उरलेले नसल्याने शिवसेनेने या नागरिकाच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारली आहे. आज आमदार राजेश मोरे यांनी कार्यकर्त्यांसमवेत शास्त्रीनगर रुग्णालयात जाऊन या वृद्ध इसमाची भेट घेत त्याचे सांत्वन केले. तसेच इथून पुढे त्याच्या संपूर्ण पालनपोषणाची जबाबदारी आपण घेत असल्याचे आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी शहर सचिव तसेच विधानसभा क्षेत्रप्रमुख संतोष सीताराम चव्हाण, कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक बंडू पाटील, माजी नगरसेवक रणजीत जोशी, संजय पावसे, शाखा प्रमुख गोट्या सावंत, उपविभाग प्रमुख वैभव राणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान यानंतर बोलताना आमदार मोरे यांनी शिवसेना कायमच रंजल्या गांजलेल्यांना तसेच गरजूंच्या मदतीला उभी राहत असून मुलाने वाऱ्यावर सोडलेल्या या ज्येष्ठ नागरिकाची जबाबदारीही आपण घेत असल्याचे सांगितले. मलंग रोडवर असलेल्या जान्हवी वृद्धाश्रमात या ज्येष्ठ नागरिकाची सोय केली जाणार असा त्याचा संपूर्ण खर्च तसेच उपचारासाठी येणारा खर्च शिवसेनेच्या वतीने केला जाणार असल्याचे आमदार राजेश मोरे यांनी स्पष्ट केले आहे. तुम्ही मला माझ्या वडिलांसारखे आहात, आम्ही तुमचे मुले म्हणून तुमची काळजी घेऊ यासारखे प्रेमाने ओथंबलेले आमदारांचे शब्द ऐकून प्रेमकुमार यांचे डोळे पाणावले.
पालकत्व घेतले, आता त्याची भेट घेतली आहे, काय सांगा?
डोंबिवली पश्चिम येथे राहणारे प्रेमकुमार त्यांचे चिरंजीव त्यांनी आश्रय हॉस्पिटलला त्यांना ठेवण्यात आलं. तर ठेवण्यात आल्यानंतर त्या मुलांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही देता त्या वडिलांना तिथे सोडलं गेलं आणि मग आश्रयवाल्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर पोलिसांनी आपल्या शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले आणि त्याला ॲडमिट केलं गेलं. ही बातमी आम्हाला समजतात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार त्यांना ही बातमी कळताच ताबडतोब त्यांचं दायित्व आपण घेतलं पाहिजे आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी त्या प्रेमकुमार यांना भेटायला आलो. त्यांची तब्येतीची विचारपूस केली. डॉक्टर इथे चौधरी आहेत, त्यांचा संपूर्ण स्टाफ आहे. आता त्यांचे काळजी करण्यासारखी काही गोष्ट नाही, आता त्यांची तब्येत बरी आहे, पण त्यांना जे जे सहकार्य लागेल हा संपूर्ण शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे. त्यांना औषधं लागतील, त्यांचं जेवणाचं, त्यांचं राहण्याची सोय, संपूर्ण हा खर्च शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केला जाईल. कारण आपलं कुठेतरी देणं लागतं, आपलं समाजाशी काय देणं लागतं, ही जाणीव ठेवून आम्ही त्यांना संपूर्ण मदत करणार आहोत आणि त्यांच्या पाठीशी असणार आहोत.
त्यांच्या राहण्याची व्यवस्था कुठे करणार आहोत?
त्यांचं राहण्याची मलंगगड रोडला आपलं एक जान्हवी म्हणून आश्रय आहे, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्यांचा जो काही खर्च असेल तो आम्ही सर्व करणार आहोत, कारण त्यांच्या दोन्ही पायाला दुखापत आहे, त्यांच्याबरोबर माणूस असणं गरजेचं आहे. आणि मग ते सर्व आम्ही त्याची अतिशय, जशी आपण वडिलांची काळजी घेतो, आई वडिलांची काळजी घेतो, आपल्या घरच्यांची काळजी घेतो, त्याप्रमाणे त्यांची काळजी शिवसेना पक्ष हा परिवार घेणार आहे, त्याच्यामध्ये कुठेही शंका नाही.
त्यांचं स्वतःच ठाव ठिकाण लागलं.
त्यांचं स्वतःचं घर आहे, डोंबिवली पश्चिमला घर आहे. पण मुलं त्यांची लक्ष न लावल्यामुळे त्यांची थोडी चिंता झालेली की बाबा लक्ष कोणी द्यायचं, कारण हॉस्पिटलला ॲडमिट आहे, डॉक्टर लोक जेवढे पाहिजे तेवढे इलाज करू शकतात, पण पुढे काय, मग पुढे काय, तर मग पुढे शिवसेना आहे. तर नेहमीप्रमाणे हाकेला धावणारे कोण आहे, तर आम्हाला बालासाहेबांची शिकवण आहे आणि ही एकनाथ शिंदे साहेबांची शिकवण आहे. मग त्यांच्या हाकेला धावण्यासाठी या शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.